डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे व आदरणीय महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्याचे संकलन आणि त्यातून खत निर्मितीचे महत्त्वपूर्ण कार्य दीड दिवस, सात दिवस व दहा दिवसांच्या गणपती विसर्जनामध्ये कल्याणमधील नांदिवली गणेश घाट ते दुर्गाडी, नवीन गणेश घाट ते कोनगाव, गौरीपाडा तलाव, म्हारळ सोसायटी, रेजन्सी टिटवाळा या ठिकाणी हे कार्य करण्यात आले, जेथे आठशेहून अधिक सदस्यांच्या मार्फत तेवीस हजार किलो निर्माल्य गोळा करण्यात आले व यासोबत अनेक ठिकाणी गणेश विसर्जन स्थळावर हे कार्य करण्यात आले. विसर्जनासाठी आलेल्या गणेश मूर्तीसोबत असलेल्या निर्माल्याचे या ठिकाणी संकलन केले गेले. प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी या संकलन केलेल्या निर्माल्यामधून धागे, दोरे, प्लास्टिक, कागद आणि इतर अनावश्यक वस्तू बाजूला करण्याचे काम केले आणि त्या निर्माल्यातून फक्त फुले वेगळी करून त्यांच्या पाकळ्या वेगळ्या करून त्या गोण्यात जमा करण्यात आले. जमा झालेल्या पाकळ्यांपासून गांडूळ खत तयार केले जाते व हे तयार झालेले खत प्रतिष्ठानमार्फत लावण्यात आलेल्या झाडांना पुरवले जाते. तसेच आदरणीय महाराष्ट्रभूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक समाज उपयोगी कार्य करत आहे. जसे बैठकीच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, बालसंस्कार मार्गदर्शन, जल पुनर्भरण, स्वच्छता अभियान आणि विहीर व तलावांची स्वच्छता, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर यांचा समावेश आहे. या प्रतिष्ठानचे कार्य फक्त भारतातच नाही तर America, Canada, Australia, Singapore, Norway, Dubai आणि कतारसारख्या अनेक देशांमध्ये सुरू आहे.